ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
जय शिवराय, जय भीम, जय ओबीसी, जय संविधान. बांधवांनो, आज खूप दिवसातून तुमच्याशी संवाद साधतोय. कारणही असं होतं, गेल्या काही काळामध्ये मी जो ओबीसींवरती अन्याय होतोय, काही ठिकाणी त्रास दिला जात होता, या गोष्टींबाबतीत ज्या ज्या ठिकाणी मी आवाज उठवण्याचा प्रयत्न केला, या गोष्टीमध्ये जाणून बुजून मला त्रासही दिला, पण तुम्ही त्यांना घाबरत नाही किंवा आजपर्यंत घाबरणार नाही, इथून पुढेही घाबरणार नाही. कारण आपण आपल्याला आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानानुसार आपण वैयक्तिक मत मांडण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे आणि ते आपण मांडूही शकतो आणि मी मांडतोय. त्यामुळे काही जे आहेत समाजकंटक, ज्यांना आपण जे बोलतो त्यांना ते टोचतं, त्यांना त्रास होतो. आपण जे सत्य परिस्थिती आज ओबीसींवरती होणाऱ्या अन्यायाची जी मांडतो त्या गोष्टीमध्ये आज त्यांना अतिशय त्रास होतो. त्यामुळे त्यांनी काही काळासाठी माझं जे फेसबुक अकाउंट होतं ते हॅक केलं होतं, त्याला रिपोर्ट मारले होते, या सर्व गोष्टी केल्या होत्या. त्यामुळे मी एक दोन महिने अतिशय शांत होतो, काही बोलत नव्हतो किंवा फेसबुक लाईव्हला येत नव्हतो. परंतु आज मला या गोष्टीसाठी लाईव्ह करावं आणि करावंच लागतंय. आपला ओबीसी समाज बांधवांनो, जो आपला समाज आहे, हा समाज एकत्रित येणार कधी? अनेक ठिकाणी या ओबीसींवरती अन्याय, अत्याचार या सर्व गोष्टी घडल्या, तरी सुद्धा या आपल्या समाजाला जाग येत नाहीये. याचं खूप मोठं एक दुःख वाटतंय. मी म्हणत नाहीये की आपण जातीवाद करूया किंवा जातीवाद करायचा आहे, अजिबात नाही, जातीवाद करायचाच नाही. आपल्याला या गोष्टीमध्ये जातीवाद करायचा नाही. परंतु काही जण आहेत की त्यांना जातीवाद केल्याशिवाय चालत नाहीये. मग ती काल होईन. हॅलो, ज्या गोष्टीबद्दल मी आज सांगतोय त्या गोष्टीबद्दल खरंच खंत वाटते. शिवहार नावा शिवहार काळे या नावाचा आपला ओबीसी बांधव हा विधानसभेला या ओबीसी समाजावरती अन्याय होतोय म्हणून हा विधानसभेला उभाही राहिला होता. शेवगाव या मतदारसंघातून उभा होता. आज त्याला त्याच्या गावामध्ये, ज्या गावामध्ये फक्त आणि फक्त एक ते दोन कुणबी दाखले होते, मग त्या गावामध्ये आज कमीत कमी तेथील सरपंचाने त्यांची काय ओळख असेल ते आपल्याला माहीत नाही. प्रशासकीय यंत्रणेवर सुद्धा दबाव आणून त्या गावामध्ये कमीत कमी पंधरा ते दीडशे दोनशे दाखले असेच काढलेले आहेत. आणि त्या गावामध्ये अचानक एवढे दाखले आले कसे? म्हणून तुमच्या आमच्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता आज तो ओबीसीसाठी लढतोय, आवाज उठवतोय, त्याने जो माहितीच्या अधिकारानुसार जो अर्ज केला, प्रांतांपर्यंत अर्ज केला, जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत अर्ज केला, या सुकळी गावचा जो सरपंच म्हणजे तो स्वतः वैयक्तिक सरपंच नाहीये, त्याची मिसेस सरपंच आहे, परंतु सरपंच आपल्या म्हणजे चालतंच की जरी मिसेस ज्या गावातील सरपंच आहे त्याची मिसेस आज सरपंच आहे, परंतु या शिवहार या नावाच्या व्यक्तीला एक प्रतिष्ठित पदावरती गावचं प्रमुख पद म्हणजे सरपंच, या सरपंचाच्या मिसेसनं फोन न करता जो लहू भीमराव भवर नावाचा जो व्यक्ती आहे तो सरपंचही नाही, परंतु या गावामध्ये मला एक प्रश्न पडतोय की हा शिवहार एकटा लढतोय, पण या गावामध्ये ओबीसी बांधव नाही आहेत का? या गावातील ओबीसी बांधवांनी या सरपंचाला ज्यावेळेस सरपंचकीचे इलेक्शन लागतं त्यावेळेस या सरपंचाला मतदान केलेलं नाहीये का? हा सरपंच हे कुठेतरी एकोपा विसरलाय का? जर आपला ओबीसी बांधव माहितीच्या अधिकारानुसार जर या दाखल्यांची चौकशी करत असेल तर या सरपंचाला अडचण काय? तर या सरपंचाने हा प्रकार न थांबवता या शिवहार काळे यांना हा प्रकार न विचारता त्यांनी या सरपंचाने सरळ त्या शिवहार काळेंना फोन केला. फोन करून तो बोलतोय की तू पुण्यावरून ज्यावेळेस गावामध्ये येशील त्यावेळेस तुझे आम्ही तुला ते म्हणजे थोडक्यात जीवे मारण्याचा प्रयत्न करू. आणि हे एवढे सरपंच पैशावाले आहेत, त्यांचे मिसेस सरपंच असताना त्यांनी एवढी मोहमाया कमवलेली दिसते, गावच्या कारभाराच्या नावाखाली त्यांनी एवढी अफाट काही प्रॉपर्टी कमवलेली दिसते की ते सहज बोलतायत. शिवहार सारखे जे आहेत कार्यकर्ते, ओबीसी समाजाचे ल लढवय्ये तरुण जे पुढे येत आहेत, त्या लहू भवर सारखा सरपंच आवाज दाबण्याचा प्रयत्न करतोय. त्याला म्हणतोय तू गावामध्ये कसा येतोय, गावामध्ये आल्यानंतर तुझ्याशी आम्ही एक दोन चार लाख रुपये घालून तुझा म्हणजे वाटेमध्ये तू अडसर बनतोय तो तुझा आम्ही कार्यक्रम लावतो, असे शिवहार काळेला हा सरपंच धमकी देतोय. सरपंचाच्या धमकी देण्याच्या प्रकाराला हा शिवहार काळे न घाबरता त्यांनी त्याची प्रोसेस चालू ठेवली. मग या सरपंचाला जीवे मारण्याची किंवा या शिवहारला गावात न येण्याची एवढं पाठबळ कोण करतंय? तेथील आमदार जे आहेत, ज्या शेवगाव मतदारसंघातल्या ज्या आमदार आहेत, मला त्यांना विचारायचंय की जर शिवहार काळेसारखा एक उमदा तरुण पुढे येत असेल, जो विधानसभेला उभा राहत असेल, म्हणून जर का तुम्ही त्याच्यावरती कारवाई करण्याचं षडयंत्र अशा सरपंचांच्या मार्फत जर करत असाल तर प्रथमतः त्या आमदार आमदार जे आहेत त्यांचा मी निषेध करतो. आज प्रत्येक गावातून आमचा एक ओबीसी बांधव पुढे येण्याचा प्रयत्न करतोय तर तुम्ही आवाज दाबण्याचा प्रयत्न करताय. आज जर तुम्ही कुणबी दाखले जर तुमच्याकडे दोन चार लाख रुपये एखाद्या व्यक्तीला मारण्यासाठी असतील तर तुम्हाला कुणबी दाखल्याची गरज काय? तुमच्याकडे जर एवढा अफाट पैसा असेल, एवढी जर मोहमाया गावाच्या नावाखाली कमवलेली असेल तर कुठेतरी या दोन चार गोरगरीब मुलांना तुम्ही सहकार्य करा, नोकरीमध्ये का प्रत्येक शिक्षणामध्ये सहकार्य करा. परंतु एखाद्याला जीवाशी घालवण्यासाठी जर तुम्ही ते पैसे कुठेतरी घालवत असाल तर ते योग्य नाहीये. असल्या सरपंचांवरती तेथील ओबीसी बांधवांनी मिळून कुठेतरी याच्यावरती कारवाई करायला हवी. आज तुम्ही बोगस कुणबी दाखले जर तुमच्या गावामध्ये काढलेले नाहीत, तुमच्या गावामध्ये बोगस कुणबी दाखले निघलेले नाहीत, याचा जर प्रूफ तुमचे डॉक्युमेंटली जर पॉवरफुल असेल तर तुम्ही घाबरताय कशाला? त्याने जर माहितीच्या अधिकारानुसार जर माहिती विचारत असेल तर तुम्हाला अडचण काय? आज तो बांधव एकटा आहे गावामध्ये, पण तो लढतोय. मी त्याच्या जो लढण्याची जी जिद्द आहे, तो आमदारकीला सुद्धा उभा राहिला होता ओबीसी बांधवांसाठी, त्याला काय मतदान पडलं हे मला माहीत नाही, परंतु जे पडलं त्या गोष्टीचा विरोध या सरपंचाच्या मार्फत होतोय. या सरपंचाला एक ओबीसी युवक पुढे गावाच्या पुढारात तो स्वतःचं मार्गदर्शन करतोय, येतोय पुढे, त्या सरपंचाला पावत नाहीये. या भवर नावाच्या सरपंचाला मी स्वतः वैयक्तिक फोन केला असता मी त्याला जा विचारला की तुला कोणत्या संविधानानुसार हा अधिकार तुला दिलेला आहे? जीवे मारण्याची धमकी प्लस माहितीच्या अधिकारानुसार त्यांनी विचारपूस केली तर तुला अडचण काय? या सुकळी गावच्या सरपंचाला मला एक सांगायचंय, आमचे ओबीसी बांधव अगोदरच तुमच्या या प्रेशरखाली दबलेले आहेत. याचं म्हणणं सरळ असं आहे की आमचे जर मुले नाही शिकले, आम्हाला दाखले जर नाही भेटले तर आमच्या मुलांचा विषय काय? हा आमच्या मुलांना शिक्षणापासून वंचित ठेवण्याचा प्रयत्न करतोय. मग शिवहार काळेंनी जर माहितीच्या अधिकारानुसार जर तो विचारत असेल तर या सरपंचाला अडचण काय येते? डॉक्युमेंटली जर हा सरपंच पॉवरफुल असेल, त्याच्याकडे प्रूफ असतील, त्याच्याकडे जर प्रूफ असतील तर हा घाबरतोय का? आणि हा सांगतोय की मला प्रांत ऑफिसमधून फोन आला, कलेक्टर ऑफिसमधून मला फोन येतोय की या शिवहारला कुठेतरी आवर घाला, शिवहारला कुठेतरी कंट्रोलमध्ये ठेवा. कशासाठी? म्हणजे तुम्ही याचा अर्थ शासकीय प्रशासकीय अधिकाऱ्यांना लाच देऊन हे कुणबी दाखले मिळवण्याचा प्रयत्न करताय, हे सत्य तुम्ही दाबण्याचा प्रयत्न करताय.
आज शिवहारने जे सर्व या महाराष्ट्र राज्यातील ओबीसी समाजासमोर मांडण्याचा प्रयत्न केलाय, म्हणून या सुकळी गावच्या सरपंचाने आज त्याचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केलाय. आता अनेक ह्या ओबीसी समाजावरती अनेक प्रकारचे हल्ले झाले. आज तो सरपंच डायरेक्ट बोलतो की या गावामध्ये आमचे ओपन समाजाची डोकी जास्त आहेत, हा ज्यावेळेस गावामध्ये येईल त्यावेळेस आम्ही त्याला नक्कीच काय ना काहीतरी करू, तो त्याच्या पद्धतीने काय असेल तो. म्हणजे या शिवहार काळेसारख्या व्यक्ती जो आवाज उठवतोय आणि आवाज उठवतोय म्हणून आज त्याला टॉर्चर करणं आणि तो मला अक्षरशः निर्लज्ज सारखा बोलतोय की मी एक एज्युकेटेड आहे आणि त्याला एज्युकेटेड असल्यानंतर एज्युकेटेड असल्यानंतर आपण गावचे एक प्रतिष्ठित आहे. अशोक चव्हाण जातीवादी अवलाद खरी तुझी आहे. बरं बाबा, माझी जातीवादी अवलाद आहे ना, मी माझ्या समाजासाठी लढतोय, मग तुझ्या बुडाला का आग लागली? का मी आवाज उठवतोय माझ्या समाजाचा म्हणून तुझ्यासारख्या निर्लज्ज कुत्र्यांना बुडाला आग लागायचं कारण काय? अरे जातीवादी अवलाद आमची असू दे, आम्ही आमच्या समाजासाठी लढतोय, मग तुम्ही तुमच्या समाजासाठी लढल्यानंतर तुम्ही एक क्रांती करताय का? म्हणजे आम्ही कुठेतरी तुम्ही खोटे नाटे करताय, प्रयत्न करताय, ते दाबण्याचा प्रयत्न करतोय, तर तुमच्या बुडाला आग लागते का? अरे अशोक चव्हाण, तुझ्यासारख्या कमी बुद्धीच्या शिकलेल्या लोकांमुळे या महाराष्ट्रात जातीवाद झालाय. कारण तुझा काय दोष नाही रे, तुझा गुरुच अर्धा शिकलेला आहे ना, त्यामुळे तुला जातीवादीच दिसणार मी. असं तुझ्यासारखे निर्लज्ज अनेक बोलतील. तू या सरपंचाला मला एक सांगायचे, तुम्ही जर शिवहार काळेच्या अंगाला धक्का लावणार असाल किंवा त्याच्या केसाला जरी धक्का लावणार असाल तर तुम्ही मला ॲड्रेस सांगा, आम्ही सर्व ओबीसी बांधव त्याला घेऊन येऊ, तुमच्या गावामध्ये येऊ, पाहूयात की तुम्ही तरी एक सत्य लपवण्यासाठी काय कोणत्या कोणत्या थराला जाताय ते तरी कळेल आम्हाला. माझी रिक्वेस्ट आहे लक्ष्मण हाके सर, नवनाथ आब नवनाथ आबांना की आबा आणि सर हे प्रकरण अतिशय गांभीर्याने घ्यावं. की या प्रकरणाचा जो सरपंच जे सत्य मांडण्यापासून लपवण्याचा प्रयत्न करतोय, या शिवहार काळेसारख्या होणार आणि शिकलेल्या युवकावरती दबाव आणण्याचा प्रयत्न करतोय. आज याला फोन केला तर हा बोलतोय मी शिकलेलो आहे आणि याला कायद्यातलं ज्ञान नाहीये की माहितीच्या अधिकारानुसार तू सुद्धा बाबा माहितीच्या अधिकारानुसार माहिती घेऊ शकतो की शिवहार काळेच कसा कुणबी आहे, ओबीसी कसा आहे. जर तुला या गोष्टीचा थोडासाही कॉमन सेन्स नसेल तर तुला या गाव पुढाऱ्यांमध्ये तुला सरपंच केला तरी कसा? या गोष्टीचं मला विशेष वाटतंय की आज एक व्यक्ती माहितीच्या अधिकारानुसार गावची जर माहिती विचारत असेल तर तुला अडचण काय? तुझे डॉक्युमेंट जर पॉवरफुली असतील, तुझे डॉक्युमेंट स्ट्रॉंगली असतील तर तुला अडचण काय? आणि इतक्या वर्ष जर तू खरंच कुणबी होता तर इतक्या वर्ष गावामध्ये दाखला का निघाला नाही? आज आमचा ओबीसी बांधव विरोधात बोलतोय, तू सांगतोय की आमचे रिलेशन आहे, तू वैयक्तिक वाद करताय. अरे वैयक्तिक वादाचा विषयच येत नाही ना यामध्ये.
वैयक्तिक वादाचा या गोष्टीमध्ये विषयच येत नाही. तू वैयक्तिक वादाला या गोष्टीमध्ये खतपाणी घालू नको. हा सकल ओबीसी समाजाचा वाद आहे आणि तो वाद तू फक्त आणि फक्त तुझ्यावरती ओढून घेतोय. त्यांनी एक माहितीच्या अधिकारानुसार चौकशी केली, मग तुझ्या बुडाला आग लागण्याचं कारण काय? आज तुझी मिसेस सरपंच आहे, त्या मिसेसच्या नावाखाली तू स्वतःला सरपंच बोलतो आणि तू या शिवहार काळे तुझ्याच गावचा एक ओबीसी युवक आहे जो आमदारकीला सुद्धा लढला आहे, तुला सर्व माहिती आहे, तरी सुद्धा ते एक गाव तू एवढं तुमच्या जे आहेत ना लोकसंख्या जास्त आहे, आमची ओबीसींची कमी आहे, असो काही गावात नसते, परंतु तू दबाव टाकण्याचा प्रयत्न करतोय. असल्या माझ्या सर्व त्या सकल ओबीसी समाज बांधवांना विनंती आहे की शिवहार काळेसारख्या जर व्यक्तीला तो सरपंच आत्ता सुद्धा त्याची गुरमी उतरलेली नाहीये, तो फोन करून बोलतोय, तो ज्या ज्या वेळेस या गावामध्ये येईल त्या त्या वेळेस आम्ही त्याच्या काय जे असेल तो विषय करेल. परंतु मी त्या सरपंचाला एकच सांगतोय, तुझ्या जर बुडामध्ये खरंच जर एवढी मस्ती असेल तर तू मला, मी फोनही केलेला आहे, तुझा नंबरही माझ्याकडे आहे, तू मला कधीही फोन कर, ॲड्रेस कर, मी शिवहार काळेला तिथे घेऊन येतो. तुझे जर डॉक्युमेंटली पॉवरफुल आहे तर तू घाबरतोय कशाला? करू देत ना, माहितीच्या अधिकारानुसार चौकशी करू देत, तुला अडचण काय? एक दाखला असणारं गाव आज दीडशे दाखले घेऊन बसलंय. कुठेतरी सत्य दाबायचं, कुठेतरी शासकीय अधिकाऱ्यांना लाचलुचपत काय असेल ते करायचं, दोन पैसे सरकवायचे आणि दाखले काढून घ्यायचे. तू बोलतो दिवंग्याचं, मी दिवंग्यांचं दाखले काढले, हे केलंय ते केलंय, मग तू घाबरतोस का? शिवहार काळेच्या प्रत्येक प्रश्नाला तू उत्तर दे आणि प्रेमळ उत्तर दे. हा का देऊ शकत नाही तू? तुझ्यासारख्या गाव पुढाऱ्यातला प्रतिष्ठित व्यक्ती, सरपंच जो गावचा प्रमुख नागरिक असतो, तो नागरिक जर जातीवाद करायला लागला, तो नागरिक जर एका सामान्य घरातील कुटुंबातील व्यक्तीला प्रेशर आणत असेल तर तुझ्यासारख्या सरपंचांना अशी गाढवावरती बसून दिंड काढली पाहिजे. त्यावेळेस तुला जाण होईल की आपण कुठेतरी एक की बाबा आपण एक प्रतिष्ठित नागरिक आहोत. आणि मग जर तू एक प्रतिष्ठित नागरिक एक जातीवाद करायला लागला, एका विशिष्ट प्रकारच्या समाजासाठी फक्त गावचं नेतृत्व करत असेल तर तू तुझ्या त्या प्रथम सरपंच पदाचा राजीनामा दे, तुझ्या मिसेसला राजीनामा द्यायला लाव आणि मग तू गावामध्ये जातीवादाचं प्रकरण कर. का का विषय तुला अडचण काय? आपण एका गावचे सरपंच आहोत, आपण मिसेसच्या नावाखाली सरपंच म्हणून वावरतोय आणि तू ज्या ओबीसी समाजातील युवक पुढे येत आहेत त्यांना दाबण्याचा प्रयत्न करतोय. तुझ्यासारखे निर्लज्ज सरपंच नाहीस तू, पण सामान्य आहेस. पण त्या माझ्या शिवहार काळेसारख्या भावाला तू बोलतोय की गावात तुम्ही मोजकेत आहात. अरे आम्ही मोजके असू दे, पण मूठभरांना पुरून उरणारे आहोत. माझं Laxman Hake sir, Navnath Aba sir, Mangesh Sasane sir यांना एक विनंती आहे की या प्रकरणामध्ये तुम्ही लक्ष घालावं. आज जर या शिवहारसारखे कार्यकर्ते जे आपले ओबीसी समाजासाठी लढतायत त्याच्या जर केसाला धक्का लागला तर असे पुढे येणारे तरुण दबले जातील, आवाज उठवणारे तरुण दबले जातील. आज माझ्याही बाबतीत तुम्ही दोन महिन्यानंतर आज मी समोर आलोय. कशासाठी? माझ्या वैयक्तिक तुम्ही माझं फेसबुक अकाउंट हॅक केलं, माझा मोबाईल हॅक केला, काय करतोय काय नाही या गोष्टीपर्यंत गेलात तुम्ही. पण मी तुमच्यासारख्या कुत्र्यांना भीत नाही, मी आताही नाही भीत आणि मागील दोन अडीच तीन वर्ष होत आले मी येत नाही. तुम्ही अनेक प्रयत्न केले माझा आवाज दाबण्याचा, मी दबू शकत नाही, कारण सत्य मानतो, त्यामुळे तुमच्या बुडाला आग लागते. हे सत्य तुम्ही स्वीकारू शकत नाही, तुमच्यात सत्य स्वीकारण्याची ताकद नाही. मग असले चाळे बायले चाळे करता कशाला, तोंडातील वाफ घालवता कशाला? आणि आम्ही जिथे जिथे तुम्ही जिथे जिथे अन्याय करता तिथे तिथे मी आवाज उठवणार म्हणजे उठवणार. तुमच्यात किती दम असेल तेवढे तुम्ही लढा. आणि मी असा तुमच्यासारखे हजारो घेऊन हिंडत नाही, मी एकटाच हिंडतो, पण तुमच्यासारख्या दहाला पुरून उरण्याची माझ्यामध्ये ताकद आहे, माझ्यात धमक आहे, हे लक्षात असू द्या. माझ्या त्या गावातील सुकळी गावातील ओबीसी समाज बांधवांना विनंती, संख्या जरी कमी असेल आणि जर असले सरपंच असले प्रकार जर काय करत असतील तर कृपया करून माझा नंबर असेल, मला शंभर टक्के फोन करा. या असल्या सरपंचांना आपण जागेवरती आणू. स्वतः तर सरपंच नाही, मिसेस सरपंच आहे, गावची मोहमाया कमवलेलीच असणार, त्यामुळे दोन अडीच लाख तीन लाख घालू शकतात तुम्ही ओबीसींना मारण्यासाठी. शिवहारसारख्या कार्यकर्त्याला तुम्ही जर बोलू शकता की दोन अडीच लाख घालून तुझ्यासारखे आडवे मारणाऱ्या कार्यकर्त्यांना आम्ही रस्ता दाखवू शकतो, तो तुझ्यासारख्या सरपंचांना पाय उतार करण्याची ताकद हा ओबीसी समाज ठेवू शकतो, हे लक्षात असू दे. आम्ही मुठभर आहे, हो आम्ही मुठभर आहे, परंतु तुमच्यासारख्या असणाऱ्या हजारोंना गाडून पुरून उरू शकतो तुझ्यासारख्या जातीवादी पिलावळींना. तू एक गावचा नागरिक आहे आणि असा जातीवाद करतो, हे तुला शोभतं का? तुला साधं बोलता येत नाही फोनवरती. त्या गावातील ओबीसी बांधवांना विनंती, शिवहार काळेच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा. त्या बांधवाच्या शंभर टक्के हे काही जातीवादी आहेत, ते शंभर टक्के त्याला काहीतरी दगा फटका करण्याचा प्रयत्न करणार आणि करणार म्हणजे करणार. आणि तेथील प्रशासनाने असल्या ज्या धमकी देणारा जो लव भवर आहे, मिसेसच्या नावाखाली सरपंच म्हणून मिरवतो स्वतःला, त्या असल्या सर नीच प्रवृत्तीच्या सरपंचांवरती कारवाई व्हायला हवी, त्याला कुठेतरी त्याच्यावरती गुन्हे दाखल व्हायला हवेत. तो शिवहार काळे चौकीला जातोय, पोलीस त्याची फक्त एनसी नोंदवतायत. उद्या त्याच्या जीवाला काहीतरी मारहाण झाल्यानंतर, त्याच्या जीवाला धोका झाल्यानंतर तुम्ही गुन्हा दाखल करणार आहात का?
आज तो पिंपरी चिंचवडच्या देहूतल्या पोलीस स्टेशनला गेला होता, गुन्हा दाखल करण्यासाठी गेला होता. तेथील कॉन्स्टेबलने गुन्हा दाखल न करता त्याला फक्त एनसीआर दाखल दिली की कॉल रेकॉर्डिंगवरती आम्ही तुमचा गुन्हा दाखल करू शकत नाही. म्हणजे त्याला कुठेतरी मारहाण केल्यानंतर तुम्ही असले प्रकरण करणार का, मग गुन्हा कुठेतरी दाखल करणार का? आज माझ्या ओबीसी बांधवांचा तुम्ही आवाज दाबण्याचा प्रयत्न करताय. मला पोलीस प्रशासनाला एकच सांगायचे की ज्यावेळेस त्याला कुठेतरी मारहाण होईल, त्याला कुठेतरी त्याच्या जीवाशी मुकावं लागेल, त्यावेळेस कुठेतरी आम्ही रस्त्यावरती कॅन्डल घेऊन उतरू, त्यावेळेस तुम्ही गुन्हा दाखल करणार आहात का? आज माझे जे ओबीसी नेते आहेत लक्ष्मण हाके सर, नवनाथ आबा, मंगेश ससाने सर, या विषयामध्ये आपण लक्ष घालायला हवं. हा विषय इतका कानामागं टाकण्याजोगता नाहीये. मी स्वतः वैयक्तिक त्या व्यक्तीशी बोललोय, त्या व्यक्तीच्या बोलण्यातून अजून सुद्धा गुरमी गेलेली नाहीये. आणि गुरमी न जाता तो व्यक्ती या शिवहार काळेला नक्की शंभर टक्के त्याच्या काहीतरी त्याला दगा फटका करू शकते, कारण त्याच्या मनामध्ये भरपूर अशी चीड चढली आहे. मी ते रेकॉर्डिंग सुद्धा व्हायरल करणार आहे. आणि त्या सरपंचाला सांगतो मी, तुला माझ्यावरती काय गुन्हे दाखल करायचे ना ते कर, तुला माझ्यावरती काय गुन्हे दाखल करायचे ते कर, मी तुला पूर्ण ऍड्रेस देतो आणि तुझी काय फौज असेल ती घेऊन ये, मी खुलेआम लढायला तयार आहे. परंतु माझ्या ओबीसी समाजावरती होणाऱ्या अन्यायाला मी वाचा फोडणार आणि ते लोकांच्या समोर, महाराष्ट्रासमोर मांडण्याचा मी प्रयत्न करणार आणि करत राहणार. काय माझ्या ओबीसी समाजात तुला तुझी लेकरं दिसतात की आमच्या लेकरांचं शिक्षणाचं काय? मग हा माझा ओबीसी समाज तुमच्या का काय म्हणतात ना, तुमच्या मोलमजुरीच करणार का, तुमच्या अंडरखालीच काम करणार का? तुझे जे वक्तव्य, तुझे बोलतो की आमचा माझे जे आहेत मुलं शिकतायत ते शिकणार नाहीत, मग तुला फक्त तुझी समाजातील बांधव दिसतात, मग माझ्या या ओबीसी समाजातील बांधवांनी कष्टच करायचं का, यांनी शिकायचंच नाही का? तुझ्यासारखे कमी मॅनर्स असलेल्या गावगाड्याचा सरपंच होतोच कसा याचं मला विशेष वाटतं. आणि तिथल्या ओबीसी समाजा हा सपोर्ट या असल्या निर्लज्ज जातीवादी प्रवृत्तीच्या लोकांना सपोर्ट करतोच कसा, मला याचंही विशेष वाटतं. बांधवांनो, त्या गावातील जे सुकळी गावातील जे माझे ओबीसी बांधव आहेत त्या शिवहार काळेच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा. आज मी सरांनाही फोन करणार आहे, नवनाथ आबांनाही सांगणार आहे आणि मंगेश ससाने सरांनाही हा विषय मांडणार आहे, कारण या बांधवाच्या केसाला धक्का लागता कामा नये. हा सरपंच शंभर टक्के काय ना काहीतरी यातला करणार म्हणजे करणार, कारण त्याच्या बोलण्यातून मी रेकॉर्डिंग टाकतो. तुम्ही मला शंभर टक्के, मला बाकीच्या समाजाने मला जातीवादी जरी म्हटलं तरी चालेल, मी माझ्या समाजासाठी जातीवादी आहे आणि जातीवाद करणार, पण माझ्या समाजावरती अन्याय होईल त्यावेळेस. तुमच्यासारखं विनाकारण जातीवाद करण्याची मला हौस नाहीये.
आज दोन अडीच वर्ष हे तुमचं सगळं प्रकरण मी सहन केलंय, करत आलोय, घाबरत नाहीये. तुम्ही असले बायले चाळे करून माझे ते फेसबुक अकाउंट बंद करण्याचा प्रयत्न केला, पण माझा आवाज तुम्ही दाबू शकत नाहीये. महाराष्ट्रातील सर्व ओबीसी समाज शिवहार काळे सारख्या व्यक्तीच्या पाठीशी आहे हे सरपंचाने लक्षात घ्यावं आणि मग त्याच्या केसाला धक्का लावा. आणि जर माझं तुम्हाला जर धक्काच लावायचा असेल तर माझंही ओपन चॅलेंज आहे, तुम्हीही कधी सांगा त्या शिवहार काळेला कुठे आणायचं, कुठे घेऊन यायचं, कोणत्या गावात कधी घेऊन यायचं ते सांगा. घेऊन यायची ताकद माझी, आणि मग माझ्यासमोर त्या माझ्या बांधवाच्या केसाला तुम्ही धक्का लावून दाखवा, मग तुम्हालाही ओबीसींची ताकद काय ते दाखवू. तुमच्या गावात आहेत ना, तुम्ही बोलता ना आमच्या गावात आमची डोकी जास्त आहेत, मग तुमच्या गावात असणाऱ्या डोक्यात आमची थोडी डोकी, तुमच्या गावातल्या लोकांचं काय होते ते पहा. असं तुम्ही बोलता, पण मी तुम्हाला एकच सांगतो, कधी घेऊन यायचं, काय करायचं ते मला कळवा, मी येतो त्या शिवहार काळेला तिथे घेऊन. असेल तुमच्या धमक तर मला सांगा, या या तारखेला तुम्ही तिथे या, शिवहार काळेला घेऊन लावा त्याच्या केसाला धक्का, पाहूयात तुम्ही खोटे नाटक दाबण्यासाठी कोणत्या थराला जाताय. शंभर टक्के तुमच्याकडे कुणबी दाखल्यासाठी प्रूफ नाहीये, गावामध्ये डुप्लिकेट दाखले तुम्ही हे काढले ते सिद्ध होतंय, म्हणून तुमच्या बुडाला आग लागते. या प्रशासनालाही मला जाब विचारायचा आहे की असे बोगस कुणबी दाखले वाटप करून तुम्ही या ओबीसींचा घात करणार तरी किती? आज सरळ सरळ स्पष्ट होतंय आणि सरकार या गोष्टीकडे लक्ष देत नाहीये. बीजेपी सरकारला मला एक बोलायचं आहे की तुम्ही ओबीसींचा डीएनए म्हणून आज सत्तेत बसला, या ओबीसींनी तुम्हाला मतदान केलं, तुमचं सत्ता स्थापन झाली, मग या ओबीसींचा घात तुम्हाला करायचा आहे का? आज त्या गावचा बहुतेक तालुक्याचा बहुतेक माझ्या अंदाजे सरपंच सुद्धा बीजेपीचा असेल, मग त्या सरपंच त्या आमदार सॉरी आमदार सुद्धा या बीजेपीचा असेल, मग या आमदारांनी या गोष्टीमध्ये लक्ष घालण्याचं काम आहे की नाही? आमदाराने या गोष्टीमध्ये लक्ष घालण्याचं काम आहे. तुम्हाला मतदान केलेलं असेल, शंभर टक्के तुम्हाला मतदान केलं असेल, त्यावेळेस तुम्ही ओबीसींच्या जीवावरती निवडून आलात आणि आज ओबीसींवरती असले घाणेरडे आणि जीवे मारण्याचे पैसे घालून कृत्य करतायत, त्या असल्या कृत्याला तुम्ही पाठिंबा दर्शवात. शिवहार काळे सारख्या कार्यकर्त्याच्या पाठीशी जर त्या गावचा त्या तालुक्यातला आमदार जर उभा राहत नसेल तर खूप मोठी शोकांतिका आहे. म्हणजे या आमदार आणि असले आमदार जर या सरपंचाच्या पाठीशी कुठेतरी उभे असतील तर असल्या आमदारांचा सुद्धा मी जाहीर निषेध करतो. बीजेपीने फक्त बोलायचं निवडून येण्यापुरतं की आम्ही ओबीसीचे डीएनए आहोत, आम्ही ओबीसींना आरक्षण त्यांचं वाचवण्याचा प्रयत्न करणार. जवळ तेलंगणासारखे राज्य आज एकावन्न टक्के एक्केचाळीस टक्के आरक्षण या ओबीसींना दिलंय, जवळ कर्नाटक सारखं राज्य एकावन्न टक्के आरक्षण या ओबीसी समाजाला दिलंय. या महाराष्ट्रातच का अडचण येते? महाराष्ट्रातच सरकार का अडचण आणतंय? सत्ताही एक हाती आलेली आहे तुमची, तुम्ही का जाहीर करू शकत नाहीत?
का फक्त इलेक्शन आलं की ओबीसी समाज पाहायचा आणि या ओबीसी समाजाला एक थोडंसं वापर करून घ्यायचा, निवडून आल्यानंतर या ओबीसी समाजाला फाट्यावर मारायचं, या असले धंदे या बीजेपी सरकारनं कुठेतरी कमी करावं. मुख्यमंत्र्यांनी असल्या गोष्टीकडे लक्ष घालावं. जिथे जिथे बोगस कुणबी दाखल्याचं वाटप झालेलं आहे तिथे थांबवावं. का ओबीसींचा फक्त तुम्हाला मतदानापुरताच वापर करून घेता आला? या ओबीसींनी फक्त तुमच्यावरती विश्वास ठेवलाय. लक्षात असू द्या, येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती या सर्व इलेक्शन लागणारे आहेत. तुमची जागा या ओबीसी समाज दाखवून देईल. तुम्ही जर असले चुकीचे काही प्रकार करणार असाल आणि शिवहार सारख्या माझ्या हजारो या ओबीसी बांधव जर बाहेर येऊन आवाज उठवण्याचा प्रयत्न करत असताना आणि असले सरपंच घाणेरडे प्रकार करून त्यांचा आवाज दाबण्याचा जर प्रयत्न करत असाल तर या सरपंचांना जागच्या जागी उत्तर देण्याची ताकद हा ओबीसी समाज आणि ओबीसी माझे बांधव ठेवतील, याची दखल या सरपंचाने घ्यावी. आज तुमचं सत्य आहे ना, मग तुम्ही मांडा ना, तुम्ही माहितीच्या अधिकारानुसार तुमचं प्रूफ करा. तुम्ही प्रूफ करू शकत नाही, तुम्ही लाच दिलेले, पैसे दिलेले आहेत, तुमच्या बोलण्यातून स्पष्ट होतंय. तुम्ही दोन पैसे घालून अधिकाऱ्यांना पैसे पुरवून तुम्ही हे दाखले काढण्याचा प्रयत्न केलाय आणि हे खोटारडे कुणबी दाखले काढून शिवहार सारख्या का एका व्यक्तीने जर त्या गोष्टीला माहितीच्या अधिकारानुसार जर विचारत असेल तर चुकलं काय? या संविधानानुसार प्रत्येक व्यक्तीला मत मांडण्याचा अधिकार आहे. त्याच्या त्या तो जो मत मांडतोय त्याच्यावरती दबाव टाकण्याचा प्रयत्न तुम्ही करताय. माझी एवढीच विनंती आहे, लक्ष्मण हाके सर, नवनाथ आबा सर आणि मंगेश ससाने सर, या प्रकरणाकडे तुम्ही काळजीपूर्वक लक्ष घाला. असे महाराष्ट्रामध्ये अनेक कुणबी बोगस दाखले वाटप झालेले आहे. प्रत्येक गावातून या माझ्या ओबीसी समाजाला विनंती आहे की आपण माहितीच्या अधिकारानुसार फॉर्म भरावेत आणि माहितीच्या अधिकारानुसार चौकशी करावी. शंभर टक्के फ्रॉड हा ओबीसींचा घात या खोटे नाट्या दाखले करून झालेला आहे. बांधवांनो, एकजुटीची गरज आहे, संघर्षाची गरज आहे. येणाऱ्या काळामध्ये ओबीसींसाठी लक्ष्मण हाके सर यांच्या मार्गदर्शनामध्ये दौरा निघणार आहे, याचीही मी खात्री तुम्हाला देतो. आणि कृपा करून अशा ठिकाणी सर्व ओबीसी बांधवांनी एक संघटित व्हा आणि या शिवहार काळेसारख्या जे कार्य आहेत युवक जे आवाज उठवत आहेत त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा. सर्वांना जय महाराष्ट्र, जय ओबीसी, जय भीम, जय संविधान.